सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारनं कोणतीही स्पष्ट भूमिका घेतली नसल्याचा आरोप पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या विधेयकाबाबत चव्हाण यांनी शंका उपस्थित केली आहे. तर दुसरीकडे सगळे सोयऱ्यांबाबत 6 लाख हरकती आल्यानं त्याबाबत छाननी केल्यानंतर निर्णय घेण्यात येणार असल्याचं अजित पवार म्हणाले.
आज अत्यंत
सगळे सोयऱ्यांच्या कायद्याचं काय झालं काही सांगत नाहीत, बोगम ठेवलेलं आहे. हरकती तपासतो, हे करतो, ते करतो, काही नाही. आमची भीती अशी आहे की हा कायदा उद्या न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं जाणार आहे आणि ती न्यायालयीन प्रक्रिया कधी संपेल माहिती नाही.
6 लाख त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या लोकांच्या हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीच्या बद्दलची सगळी शहानिशा करून त्याची पूर्णपणे माहिती घेऊन त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल. कारण 6 लाख हरकती एका म्हणजे त्याला काही काळ लागणार आहे, त्या सगळं तपासायचं काम चालू आहे.